पंचायतच्या निवडणुकीची रात्री 10 वाजता प्रचार संपणार आहे. एकंदरीत वाडा शहरात ज्या मतदाराचा एकंदरीत प्रचार झाला त्या प्रकारे आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून एकूण किती उमेदवार निवडणुकीला सामोरं जाणार आहेत हे काय सांगाल एकंदरीत?
या निवडणुकीमध्ये एकूण 7 उमेदवार आम्ही चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि उद्या 6 उमेदवारांची निवडणूक प्रक्रिया होणार आहे. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 12चे जे निवडणूक आहे त्यावर स्थगिती आलेली ती निवडणूक 20 तारखेला होणार आहे. एकंदर राष्ट्रवादी अजितदादा पक्षाकडून आम्ही 7 उमेदवार उभे केलेले आहेत. चांगल्या प्रकारचा प्रचार या ठिकाणी आम्ही गेल्या काही दिवसामध्ये केलेला आहे. आमची भूमिका जी आहे ती मतदारांपर्यंत पोहोचवण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहे. आमच्या सर्व तुम्ही प्रचार फेऱ्या बघितल्या असतील, अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता आमच्या उमेदवारांना आणि चांगल्या प्रकारचं कॅम्पेनिंग आम्ही करण्यात यशस्वी झालेलो आहे.
त्याचबरोबर एकंदरीत बघितलं की वाडा शहरात अनेक विकास कामे झाले असतील, परंतु एकंदरीत प्रचार बघितला की अनेक जे विकास कामं आहेत या संदर्भात नागरिकांनी आवाज उठवला की जी विकास कामे झाली आहेत ते अतिशय निकृष्ट दर्जा आहेत आणि सत्ताधारी पक्ष असतील, जे राज्यात सत्ता शिवसेना असेल, भाजप असेल, यांनी एकमेकांच्यावर भ्रष्टाचाराचे जे नेते होऊन गेले त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, नक्कीच काही ठिकाणी अशा घटना या वाडा नगरपंचायतच्या विकासाच्या कामांमध्ये घडलेल्या आहेत. म्हणजे तो संरक्षक भिंतीचा विषय सर्वाधिक गाजला, त्यामध्ये आपले पत्रकार बांधव जे आहेत वैभव पालवे त्यांनी तो विषय उचलला होता. त्यानंतर सामाजिक कार्यकर्त्यांनी त्याला बळ दिलं. अतिशय निकृष्ट पद्धतीचं काम होतं. त्यानंतर अनेक ठिकाणी आपण बघाल गटारी तुटलेले आहेत, निकृष्ट रस्त्यांची कामं झाली, ती वस्तुस्थिती आम्ही मान्य करतो. मात्र सांगण्याचं कारण या ठिकाणी असं की नगरपंचायतीमध्येच्या सत्तेमध्ये सर्वच पक्षीय होते, सर्व पक्ष सहभागी झाले होते. त्यामुळं पुन्हा एकाची जबाबदारी नाही तर ही सर्व पक्षांची जबाबदारी आहे. ही सर्व पक्षांनी ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे एवढंच माझं म्हणणं आहे.
त्याचबरोबर आपण बघता की सत्तेमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, भाजप असेल, शिवसेना राज्यात एकत्र आहेत, परंतु आज भाजपच्या एखादी शाहीला कंटाळून अनेक जे उमेदवार आहेत त्यांनी नगराध्यक्षपदाला आपण पाठिंबा दिला नाही. परंतु आज वाडा शहरात चर्चा आहे की भाजपने एकाधिकारशाही चालू केले आणि जे विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत त्यांच्याकडे झाडाझडती सुरू आहे, हे चर्चा सुरू आहे, याबद्दल काय सांगाल?
ठीक आहे, भाजपने काय केलं किंवा विरोधी पक्षाने काय केलं, त्यांच्या प्रतिक्रिया काय घडली तर मोठे विषय आहे. मी एक लहान कार्यकर्ता आहे. वाडा नगरपंचायत पुरता बोलायचं झालं तर भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी यामध्ये एक नैसर्गिक युती व्हावी असा आमचा प्रयत्न सुरुवातीपासून राहिला. मात्र सन्मानजनक जागा दिल्या गेल्या न न दिल्या गेल्याने या ठिकाणी आम्हाला कुठेतरी स्वबळाची तयारी करायला लावली आणि या ठिकाणी दोन्ही पक्ष मातबर असतानाही आमची आम्ही ताकद तयार केली आणि आजच्या घडीला बघाल तर चांगल्या प्रकारचा कार्यकर्त्यांचा मोहोळ या वाडा शहरामध्ये निर्माण केला. चांगल्या विचारांची माणसं एकत्र आलेली आहेत आणि चांगले उमेदवार पण सुशिक्षित आणि चांगल्या प्रकारचे उमेदवार, नवे चेहरे आम्ही देण्याचा प्रयत्न आमचा यशस्वी झालेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून जे आपण जे उमेदवार दिले आहेत त्यापैकी कितीपर्यंत आपल्याला उमेदवार आपले निवडून येतील अशा अपेक्षा आहे?
आमच्या सर्वच्या सर्व उमेदवारांची आजची परिस्थिती जी आहे ती अतिशय चांगल्या प्रकारची आहे. प्रचारामध्ये आम्ही आघाडी घेतलेली आहे. आमची जी भूमिका आहे या वचननामा आम्ही एक चांगल्या प्रकारचा वचननामा देण्याचा प्रयत्न केलेला आहे वाडा शहरासाठी आणि तो वचननाम्याच्या माध्यमातून सर्व मतदारांपर्यंत आमचे सर्व उमेदवार या ठिकाणचे म्हणजे सातीच्या साती उमेदवार पोहोचलेले आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारचा सर्वांगीण विकासाचा अजेंडा घेऊन हा वचननामा आम्ही प्रसिद्ध केला होता आणि ही आमची भूमिका सर्व मतदारांपर्यंत आम्ही पोहोचवलेली आहे.
सत्ताधारी पक्षाकडून एकंदर भरघोस निधी मागच्या वेळेस उपलब्ध झाला होता, परंतु ज्याप्रमाणे वाड्या शहराचा विकास व्हायला पाहिजे तो झाला नाही, त्याबद्दल काय म्हणाल?
नाही बघा, या ठिकाणी पुन्हा एकदा मगाशी पत्रकार बांधवांनी विचारलं होतं मला त्या बाबतीत, ठेकेदारांना थोडंसं बाजूला करून चांगली कामं घडणं गरजेचं आहे, चांगली कामं होणं गरजेचं आहे. महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी चांगला निधी आला, आपणही बघतो करोडो रुपयांचा, शेकडो रुपया, शेकडो कोटींचा निधी या ठिकाणी आला, मात्र चांगल्या प्रतीची कामं होणं गरजेचे आहे. ती होण्यासाठी चांगले उमेदवार नगरसेवक म्हणून या ठिकाणी पोहोचणं गरजेचं आहे, तरच त्यांचा प्रशासनावर जरब राहील, वचक राहील आणि या खऱ्या अर्थाने दिलेला प्रत्येक पैसा जो आहे तो कारणी लागेल आणि विकास कामं चांगल्या प्रकारचे होतील, एवढंच या निमित्ताने मला सांगावं असं वाटतं.